हात लटकलेले आहेत ना, खूप मोठे आहेत, किती पण काही पण असू द्या, ब्लाऊज ड्रेस फिट्ट होत आहे. तर मी आज इतक्या पाचच एक्सरसाइज आणि त्या पण खूप सोप्या आहेत करायला, दिसतील पण तुम्हाला सोप्या, पण फायदा इतका होणार आहे ना त्या एक्सरसाइजचा. पहिल्या दिवशी केल्यावरतीच माहिती पडेल की हा या एक्सरसाइज खूप चांगल्या वाटतात आणि हाताच्या दंडांसाठी तर खूपच चांगल्या आहेत. किती पण तुमचे दंड लटकलेले असू द्या, रिझल्ट अगदी चांगल्या पद्धतीने भेटेल. तो कसा भेटेल तुम्हाला, दिवसातनं ह्या एक्सरसाइज 3 टाइम तरी ॲटलिस्ट झाल्या पाहिजे, 2 टाइम तरी ॲटलिस्ट झाल्या पाहिजे. आणि ज्या 5 एक्सरसाइज दाखवते ना, या 20 मिनटं 15 मिनटं ॲटलिस्ट एवढ्या झाल्या पाहिजे. म्हणजेच मी जर 10-10 करून दाखवलेलं एक स्टेप, तर तुम्हाला एका स्टेपची 10ची तुम्हाला एक स्टेप 30ची करायची, अशी 30च्या 2 स्टेप करायच्या, <coughs> एवढं इतकं तरी करायचं आहे. छान रिझल्ट आपल्याला भेटेल. किती पण ब्लाऊज किती पण ड्रेस टाईट असतील ना, ते आपले फिट आणि म्हणजेच आपले हात अगदी पटकन कमी होणार आहेत. 5-6 दिवसापासून आपल्याला आपलं शरीर आहे ना, म्हणजे आपलं इथे जर लटकलेले आहेत तुमचे हात इथे खूप जास्त ना, तर ते काय होतील पहिले सांगते, क्लिअर करते. पहिले ढिले होणार, इथलं मांस आहे ना ढिल्लं ढिल्लं लूज लूज होणार. लूज झाल्याच्या नंतर ते ॲटोमॅटिक आपलं कमी होत जाणार. हा रिझल्ट आणि हा अनुभव मी तुमच्यासोबत शेअर केला आहे, तुम्ही स्वतः नोटीस कराल जर तुम्ही परफेक्ट एक्सरसाइज कराल तर. कंटिन्युअसली करायच्या एक महिनाभर, रिझल्ट 5-6 दिवसापासूनच तुम्हाला जाणीव होणार आहे हातावरती. तर चला जास्त वेळ नाही घालवता पटकन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि दिवसातनं 2 टाईम तरी ॲटलिस्ट करायच्याच आहे एक्सरसाइज, तेव्हा चांगला रिझल्ट भेटेल. जर खूप जास्त मोठे हात आहेत ना, तर थोडंसं खाण्यावरती पण कंट्रोल करा, कारण की तो फॅट असतो आणि फॅट कोणाकोणाचा कोणाचा पोटावरती जमा होतो, कोणाचा ब्रेस्टवरती होतो, कोणाचा हातावरती होतो, कोणाचा आपल्या कमरेवरती हिप्सवरती असा फॅट जमा होतो. तर तो फॅट असतो, तो काही असं काही नाही की माझं शरीर खूप बारीक आहे आणि हातच मोठे आहेत, तर असं नसतं. तो फक्त फॅट आहे आणि प्रत्येकांची साईज वेगवेगळी असते फॅट वाढण्याची, म्हणून सांगते. तर काय करायचं आहे, पटकन आता व्हिडिओला सुरुवात करायची. एक लाईक करून घ्या पटकन. सर्वप्रथम करायचं काय, जस्ट नॉर्मली ही एक्सरसाइज करायची. जस्ट ह्या पोझिशनला अशी इथे हात आपले इथे दंडा आपल्या शोल्डरवरती आपले हात ठेवायचे जस्ट, आणि ह्या पोझिशनला 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता एका साईडला 10 वेळेस, दुसऱ्या रिटर्न रिव्हर्स जायचं. 1 2 3 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता ही स्टेप दोन्ही साईडला तुम्हाला एका साईडचा 30चा एक राऊंड करायचा आणि असे 2 राऊंड करायचे. हा राऊंड एक करून झाला की हा एक राऊंड करायचा. असे 30-30चे 2 राऊंड करायचे आणि दोन्ही राऊंड 4 झाले पाहिजे. एवढं लक्षात ठेवायचं. पहिल्या दिवसापासूनच हे राऊंड एवढेच ठेवायचे. आता नेक्स्ट एक्सरसाइजसाठी करायचं काय, हे राऊंड झाल्याच्या नंतर जस्ट ह्या पोझिशनला हात आणायचे आणि असे आणायचे. 1, 2. आपल्याला ना पूर्ण प्रेशर देऊन अशा पद्धतीने हात आपले आले पाहिजे. जस्ट 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. जेवढ्या जितक्या पण आज एक्सरसाइज दाखवते, ज्या पण दाखवते त्या पूर्ण पूर्ण आपल्या हातासाठीच आहेत आणि इथला जो फॅट असतो ना त्याच्यासाठी आहेत. नक्कीच फायदा करणाऱ्या हे एक्सरसाइज आहेत. आता तिसरी एक्सरसाइज, ही एक्सरसाइज पण 30चा एक राऊंड आणि त्याची 30चे 2 राऊंड करायचे. जस्ट या पोझिशनला हात आणायचे, क्लॅप करायचे. 1, पाठीमागे क्लॅप, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 and 10. Just relax. या पोझिशनला हात आले. आता काय करायचं, जस्ट हात असे ओपन करायचे. ह्या पोझिशनला जस्ट एकदम शोल्डरच्या लेवलवरती, असे हात नाही ठेवायचे, असे हात नाही ठेवायचे, जस्ट शोल्डरच्या लेवलवरती हात ठेवायचे. आणि आपलं हे जे मधलं बोट असतं ना, हे आपल्याला असं खेचायचं आहे समोर, या साईडला आणि ह्या साईडला. मधलं बोट आपल्याला खेचायचं आहे. याच्याने होणार काय, पूर्ण आपल्या हातावरती दंडावरती प्रेशर येणार आहे आणि जे लटकलेले हात असतात ना ते टाईट होण्यासाठी आपल्याला मदत भेटणार आहे. जस्ट या पोझिशनला 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. दिसायला सोपी वाटते, केली तेव्हा तुम्हाला नक्कीच जाणीव होणार आहे. आता याचं सेकंड व्हेरिएशन काय करायचं, आता ही एक्सरसाइज 10 वेळेस दाखवली, याचा पण 30चा एक राऊंड आणि 30चे 2 राऊंड. जस्ट हात असे होते ना, आता हात असे करायचे आपल्या समोर, जिकडे आपण बघतोय तिकडे आपले तळहात झाले पाहिजे. जस्ट या पोझिशनला 1, 2, हात शोल्डरच्या लेवलला असतील. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
जस्ट ह्या पोझिशनला. आता करायचं काय, नेक्स्ट एक्सरसाइज ही पण 10 वेळेस केली आणि हिचे पण ही मी 10 वेळेस दाखवली. हिचा तुम्हाला एक राऊंड करायचा 30चा, 30चे असे 2 राऊंड. प्रत्येक एक्सरसाइज सेम पोझिशन ठेवायची. नेक्स्ट एक्सरसाइज करण्यासाठी करायचं काय आपल्याला, मी आता हात दोन्ही आहेत ना जमिनीवरती ठेवलेले आहेत, ठीक आहे. जस्ट 1 2 3 4 5 6 प्रेशरनी पूर्ण हातापासून ते इथपर्यंत आपल्याला प्रेशर आला पाहिजे. लटकलेले हात म्हणा किंवा इथला फॅट असेल तो पण आपला कमी होण्यासाठी आपल्याला मदत होते. जस्ट हात खाली आहे जमिनीवरती या पोझिशनला, तुम्हाला इथे दिसत नसेल बरोबर. आणि हा हात एकदम वरती नेला ह्या पोझिशनला, इथे हात असा किंवा असा असा नाही, जस्ट सरळ एकदम ह्या पोझिशनला इथे असं दाखवते. जस्ट 5 6 7 8 9 and 10. Relax. आता अजून एक याच्यामध्ये जर ॲड करायची असेल तर आपण कोणती एक्सरसाइज करू शकतो, तर तुम्ही ह्या पोझिशनला करू शकता. बघा या पोझिशनला जस्ट 1 2 3 4 5 6 7 8 9 10. याच्यासोबत अजून एक एक्सरसाइज ॲड करायची. जस्ट हात अशी वरती न्यायचे, 1 2 3 4 5 6 7 8 9 and 10. बस ह्या एक्सरसाइज तुम्ही कंटिन्युअसली दिवसातनं 2 टाईम करायच्या. वेळ भेटला तर 2 टाईम, वेळ मिळाला तेव्हा. बाबा एका व्हिडिओला मला इतक्या साऱ्या कमेंट आहेत की एक लँग्वेज थोडीशी माझी वेळ भेटेल तेव्हा बोलली होती फक्त, त्याच्यावरून असं चालू आहे ना त्या व्हिडिओवरती की विचारूच नका. म्हणून वेळ मिळेल तेव्हा आठवण आली मला पटकन. आपलं एक टोनिंग असतं बोलण्याचं, तर तेच शब्द निघतात असं असतं. भाषा शुद्ध मराठीच आहे मी आणि मला मराठीच भाषा चांगली येते म्हणून मी मराठी चॅनल आहे माझं. तर असो, तर वेळ मिळेल तेव्हा ह्या एक्सरसाइज करायच्या आहेत आपल्याला 2 टाईम. वेळ तुमच्याकडे नाही आहे तर तुम्ही ॲटलिस्ट जर एक टाईम करत असाल तर तुम्ही एक टाईम कोणताही फिक्स करा. जेवण झाल्यावरती एका तासानी अर्ध्या तासानी ॲटलिस्ट करू शकता. पण जर एक टाईम करताय तर मग अर्धा तास झाला पाहिजे, 20 मिनटं झाल्या पाहिजे. आणि 2 टाईम करताय तर 15-15 मिनटं पण तुम्ही करू शकता आरामामध्ये. तर नक्कीच करायचे आहेत आणि किती पण हात मोठे असू द्या आपले, ते आपल्याला कमी होणारच आहेत, गॅरंटीने सांगते. तर नक्कीच करायचे आहेत आणि लटकलेले हात आहेत आपले ते आपल्याला कमी करायचे आहेत. तर करायचे आहेत ना, तर व्हिडिओला लाईक करा आता व्हिडिओ बघून झाला असेल तर, आणि माझ्यासोबत एक्सरसाइज केली असतील तर तुम्हाला जाणीव होईलच की हां कशा एक्सरसाइज आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. स्क्रीनवरती नंबर दिसतोय तो पण नोट करा, जर योगा क्लास जॉईन करत असतील तर क्लासेस माझे चालू आहेत. भेटूया नेक्स्ट, तोपर्यंत.